याची प्राइस काय असणार आहे?
साढ़े ग्यारह,
साडे अकरा हजार रुपये. याची प्राइस काय?
छः हजार।
सहा हजार रुपये. हा सोळा हजार रुपयाला आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज मी आलो एका फर्निचरच्या शॉपमध्ये. तर मित्रांनो या furniture शॉपचे नाव आहे new good luck furniture shop. तर तर मित्रांनो या furniture शॉपमध्ये कोणकोणते furniture भेटतात आणि त्यांची किंमत वगैरे काय असणार आहे तर आज सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, I hope तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघा न्यू गुडलक furniture या शॉपचं नाव आहे. ॲड्रेस पण लिहा आहे, near Digi one showroom, Ganpati mandir road, Titwala east, Kalyan, Thane आणि याचा पिनकोड आहे. तर मित्र बघा बजाज फायनान्स थ्रू जर तुम्हाला ई एम आयवरती bed वगैरे काही वस्तू मग म्हणजे कबाट वगैरे wardrobe वगैरे काही पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. बघा हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण याच्यावरती लिहिलेला आहे. हे बघा अशा प्रकारे यांचा बॅनर आहे. हे बघा समोर Digi-1 आहे, तुम्हाला दाखवतो बघा तुम्हाला समजेल. हे बघा हे समोर Digi-1 आहे आणि या साईडने ना मित्रांनो पुढं रेल titwala रेल्वे स्टेशन आहे. हा titwala रोड आहे, म्हणजे टिट Ganpati mandir road आहे टिटवाळ्याचा. पुढे titwala मंदिर आहे गणपती बाप्पाचं, सिद्धिविनायक मंदिर. बघा अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या इंटेरियरच्या वस्तू म्हणजे सोफा सेट वगैरे, wardrobe वगैरे, चेअर वगैरे, तसे लहान मुलांचे सायकल वगैरे, हे बघा ही शू रॅक वगैरे पण येतं आणि ऑफिस चेअर वगैरे सर्व काय पाहिजे असेल तुम्ही इथे त्यांना त्यांच्याकडून घेऊ शकता. तर चला मित्रांनो बघूया इथे कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. बघा अशा प्रकार हे बघा अशा प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो हे शॉपचे ऑनर आहे शमशाद खान, ते भाई आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. तो भाई आपका शॉप कहाँ पे है?
titwala के सामने, स्टेशन से स्टेशन से पाँच मिनट का रास्ता है।
titwala पूरा Digi-1 के सामने. तो आपके पास ओके. तो मित्रांनो स्टेशन पासून पाच मिनटं वॉकिंग डिस्टेंसवरती ये शॉप है. तो आपके पास कौन कौन सी furniture मिलेगी?
furniture में सब चीज़ रेडी में है।
ओके. तर मित्र बघा यांच्याकडे सगळे furniture आहे, मतलब wardrobe वगैरे, सोफा सेट वगैरे किंवा कपाट वगैरे पाहिजे असेल ना तेही तुम्हाला भेटून जाईल बघा. आणि लहान मुलांचे सायकल वगैरे, देवारा वगैरे असं सर्व काही furniture तुम्हाला इथे भेटून जाईल बघा. इथे पाळणे पण आहे, तर सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे सगळं. तो ते बताइए ना इसकी प्राइस क्या रहेगी सोफा सेट की? sofa cam bed है नहीं?
ये sofa cam bed है छः बाई पाँच का, ये आपको नौ हज़ार पाँच सौ है,
ओके, छः बाई पाच का नऊ हजार पाच. तर मित्रांनो नऊ हजार पाचशे रुपयाला आहे. उसका वॉरंटी गॅरंटी क्या रहेगा?
दो साल।
तर मित्रांनो दोन वर्षाची वॉरंटी. ओपन कैसा होता बताइए. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे ओपन होणार आहे. स्टोरेजसाठी जागा पण दिलेली आहे याच्यामध्ये. हे बघा हे असं ओपन होतो, तुम्ही याच्यामध्ये काही वस्तू स्टोरेज करू शकता. सेम आहे याच्यामध्ये. तुम्हाला वेगळा कलर पाहिजे असेल तर वेगळा कलर पण भेटेल याच्यामध्ये. बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. तो एक दाखवला तुम्हाला. हे सबका सेम प्राइस आहे, अलग अलग आहे? सेम आहे. तर मित्र बघा सगळ्यांची सेम प्राइस आहे, फक्त डिझाईन अलग अलग आहे. बघा इथं फ्रंटला पण डिझाईन केलेली आहे बघा अशा प्रकारे. हे बघा
हा लाकूड लाकूडमध्ये आहे.
आणि हे बघा लाकडामध्ये, हे बघा अशा प्रकारे.
सतरा हजार सतरा हजार
याची प्राइस काय? सतरा हजार रुपये. तर मित्रांनो सतरा हजार रुपये. अं, कोणत्या लाकडापासून बनलेलं आहे?
सातशे पाच वर्षाची वॉरंटी आहे.
सागच्या लाकडाचा. तर मित्रांनो पाच वर्षाची वॉरंटी आहे, सागच्या लाकडापासून बनलेला आहे. बघा याच्यामध्ये पण स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. ते बघा, हे बघा अशा प्रकारे स्टोरेजसाठी जागा आहे इथं. अरे स्पंज कोणता आहे याच्यामध्ये लागलेला?
तीन वर्षाची वॉरंटी फॉर्म
फॉर्मची वॉरंटी तीन वर्षाची, हिमालय कंपनीचा.
हिमालय कंपनी.
तर मित्रांनो तीन वर्षाची वॉरंटी आहे स्पंजची आणि हिमालय कंपनीचा आहे. बघा याच्यामध्ये पण आहे बघा, ही हे अशा प्रकारचे डिझाईन आहे बघा, ते तुम्हाला दाखवलं ना. हे बघा साईडनी पण डिझाईन आहे आणि हा त्याच्यामध्ये सेम आहे, फक्त थोडी डिझाईन थोडी वेगळी आहे याची. हे बघा हा बावीस हजार रुपयाला आहे.
हा बावीस हजार.
सेम त्याच्यामध्ये याच्यामध्ये पण स्टोरेजसाठी जागा आहे. हा पण सोफा कम बेडच आहे ना? ओके. तर मित्रांनो हा पण सोफा कम बेडच आहे. बघा कुशन पण एकदम ना सॉफ्ट आहे. हे बघा. आणि बघा हा एक आहे. आणि याची प्राइस काय?
सगळे सेम.
सेमच आहे. ओके. तर मित्र बघा याची पण सेम प्राइस आहे, सतरा आहे ना. तर मित्र सतरा हजार रुपये प्राइस आहे याची. बघा याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे सुंदर केली आहे साईडने डिझाईन. बघा आणखी पण याच्यामध्ये सोफा कम बेड मोठ्या साईजमध्ये. हा पण सोफा कम बेडच आहे ना, सहा बाय सहाचा.
सहा बाय सहाची पाच वर्षाची वॉरंटी आहे.
तर मित्र बघा, तर मित्र बघा मोठ्या साईजमध्ये तो आपण बघितला बघा, तो समोर आहे छोट्या साईजमध्ये थोडा, त्याची साईज का सहा बाय पाच आणि हा सहा बाय सहा.
बाय पाच
तर मित्र तो सहा बाय पाचचा आहे आणि हा सहा बाय सहाचा आहे. बघा अशा प्रकारे आहे, मोठा आहे, जम्बो साईजमध्ये आहे. बघा याच्यामध्ये पण स्टोरेजसाठी जागा आहे, ओपन होतं सध्या इथे जागा नाही ओपन करण्यासाठी, म्हणून ओपन करून नाही दाखवते. याची प्राइस काय बोलली?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये. तर मित्रांनो याची प्राइस पंधरा हजार रुपये. बघा, किती सुंदर आहे, I hope तुम्हाला नक्की आवडेल. याची पण वॉरंटी पाच वर्षाची. ओके. तर मित्रांनो याची पण वॉरंटी पाच वर्षाची. बघ आणि बघा आणखी एक आहे गुलाबी कलरमध्ये,
हा स्टीलची
हा स्टीलचा आहे पूर्ण. ओके. तर मित्र बघा हा स्टीलचा आहे, बघा इथे पूर्ण स्टीलचा आहे. ओपन करता याला कसं? अशा प्रकारे किती सुंदर आहे. आतमध्ये स्टोरेजसाठी जागा आहे, पूर्ण स्टीलचा बनलेला आहे. याची वॉरंटी गॅरंटी तीन वर्षाची वॉरंटी.
तीन वर्षाची
ओके.
बावीस हजार.
तर मित्रांनो बावीस हजार रुपयाचा आहे. तर मित्रांनो बावीस हजार रुपयाला आहे, तीन वर्षाची वॉरंटी आहे याची. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे काय पाहिजे असेल ना तर तुम्हाला भेटून जाईल. बघा हा,
पाहिजे तुम्हाला कमीमध्ये पाहिजे तुम्हाला बारा हजार.
हे बघा हा बारा हजार मध्ये कमी प्राईसमध्ये आहे.
असं
हे बघा
हा पण मी ओपन होईल.
हे बघा बघा, याच्यामध्ये स्टोरेजसाठी जागा दिली आहे आणि मजबूत आहे मित्रांनो, प्युअर स्टील आहे. हे बघा, एकदम स्टील मजबूत आहे. हे बघा हे पिलो पण दिले आहे राऊंडवाले, स्पंज पण चांगला आहे याच्यामध्ये. बघा इथं पाटी टेकण्यासाठी पण स्पंज दिलेला आहे पाटी. हे बघा इथे पण स्पंज आहे. याची पण वॉरंटी तीन वर्षाची आहे ना. ओके.
असं कमीमध्ये पाहिजे हा आठ हजार पाचशे.
बघा मी आठ हजार पाचशे. तर मित्र बघा साडेआठ हजार. तर मित्र बघा हा साडेआठ हजार रुपयाला आणि तो सोळा हजार रुपयाला दाखवला मी तो. बघा त्यामध्ये कमी प्राईसमध्ये आहे. याच्यामध्ये पण स्टोरेजसाठी जागा आहे. बघा इथं पाठी पण कुश कुशन दिले, पण जास्त नाही, हेवी नाही, पण तो त्याच्यामध्ये जास्त कुशन आहे, तो जास्त हेवी आहे याच्यापेक्षा. जर तुम्हाला कमी रेंजमध्ये हा पाहिजे असेल ना तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला यांचे कॉन्टॅक्ट नंबरसोबत डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तिथे तुम्ही यांना व्हिजिट करू शकता, म्हणजे शॉपला येऊन वगैरे.
हा एम एस मध्ये.
कशामध्ये?
एम एस एम एस लोखंड.
एम एस, ओके. तर मित्रांनो लोखंडमध्ये आहे, एम एसमध्ये किती?
साडेसात हजार. साडेसात.
साडेसात हजार रुपये. तर मित्रांनो लोखंडाचा आहे, साडेसात हजार रुपयाला आहे.
दोन वर्षाची वॉरंटी.
याची साईज किती?
दोन वर्ष सहा बाय सहा.
सहा बाय सहा. आणि याची वॉरंटी दोन वर्षाची वॉरंटी.
दोन वर्ष.
तर मित्रांनो सहा बाय सहाचा आहे, दोन वर्षाची वॉरंटी आहे, साडेसात हजार ना. तर मित्रांनो साडेसात हजार रुपयाला आहे. बघा अशा प्रकारे एम एचचा आहे, हा स्टीलचा आहे. आणि तो बघा ते दाखवलं ना ते, हा पण एक स्टीलचा आहे, तो लाकडाचा होता दाखवला सगळा. आणि तो सहा बाय सहाचा आहे, तो फ्रंट दाखवला फर्स्टवाला, तो सहा बाय. तर बघा मित्रांनो तुम्हाला कबाट वगैरे पाहिजे असेल कबाट वगैरे पण भेटेल बघा.
सहा बाय तीनची.
किती? सहा बाय तीन, सहा बाय तीनची साईज आहे मित्रांनो याची.
तीन. साडेपाच.
बघा साडेपाच हजार रुपयाला. बघा एक लॉकर दिलाय आणि कप्पे पण एक दोन तीन चार पाच, पाच कप्पे. बघा तुम्हाला दाखवतो बघा ड्रॉ. हे बघा इथे आतमध्ये पण चोर कप्पा दिलेला आहे. तर तुम्हाला काय वस्तू स्टोरेज करायचं सेव्ह करून ठेवायचं, तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता तुमच्या डॉक्युमेंट वगैरे. आणि त्याच्यामध्ये डबल डोअर आणखी पण याच्यामध्ये मिरर नाही आहे, याच्यामध्ये मिरर आहे. याची साईज काय?
अलग थर्टी एट.
थर्टी एट,
साडेछे बाय तीन.
साडेसहा बाय तीन. तर मित्रांनो साडेसहा बाय तीनचा आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये पण बघा एक ड्रॉवर दिला आहे, एक लॉकर दिलेला आहे. आणि इथे तुम्ही कपडे वगैरे लटकवण्यासाठी बघा, लटकवण्यासाठी तुम्हाला हँगर हँग करण्यासाठी ऑप्शन दिले आहे, एक दोन आणि एक कप्पे बघा एक दोन तीन. बघा अशा प्रकारे असणार आहे. बघा आतमध्ये पण चोर कप्पा दिलेला आहे. आणि हे बघा इथे तुम्हाला बांगडी वगैरे लटकवण्यासाठी ऑप्शन वगैरे दिले आहे. ह्याची प्राइस काय बोल?
साडेछे हजार.
साडेसहा हजार रुपये. तर मित्रांनो साडेसहा हजार रुपयाला आहे.
हा तीन डोरची.
हे बघा. आणि हे बघा तीन डोर्स आहे,
तीन वर्षाची वॉरंटी.
मिरर पण तीन आहे आणि तीन वर्षाची वॉरंटी. आठ हजार पाचशे. तर मित्रांनो बघा हा आठ हजार पाचशे रुपयाला आहे, तीन डोअरचा आहे. बघा याच्यामध्ये पण एक कप्पा आहे, एक ड्रॉवर दिला आहे, एक कप, एक लॉकर आहे. आणि या बाजूला बघा अशा प्रकारे छोटे छोटे कप्पे दिले. आणि इथे बांगड्या वगैरे लटकवण्यासाठी ऑप्शन वगैरे दिले. पूर्ण दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो बघा हा सहा बाय चारचा आहे, दोन मिरर लागलेले आहे बघा याच्यामध्ये.
पूर्ण आहे बी. पूर्ण आहे बी.
बघा तर मित्रांनो हेवी आहे पूर्ण. हे बघा अशा प्रकारे सोळा हजार पाचशे.
सोळा हजार पाचशे.
तर मित्रांनो सोळा हजार पाचशे रुपयाला आहे.
पाच वर्षाची वॉरंटी आहे लॉकबीकची सगळं.
हे बघा अशा प्रकारे कप्पे वगैरे याच्यामध्ये आणि दोन ड्रॉवर दिलेले आहे, एक लॉकर दिला आहे. हा लॉकर पण बघा किती मोठा आहे.
त्यातमध्ये आतमध्ये पण दोन कप्पे दिलेले आहे. हा लॉकर आहे, पूर्ण हेवी आहे मित्रांनो.
हा कंपनीची
बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. हे बघा
हा स्टोल बिल कंपनीची आहे.
बघा आणखी पण आहे पुढं. कोणत्या कंपनीचा आहे?
स्टोल बिल
किती सुंदर कलर पण त्याच्या बघा किती सुंदर आहे. पर्पल आणि व्हाईट कलर मध्ये आहे. याची प्राइस काय असणार आहे?
साडे ग्यारह.
साडे अकरा हजार रुपये. तर मित्रांनो साडे अकरा हजार रुपयाला आहे. हा दिसायला एकदम सुंदर दिसतो, फिनिशिंग पण खूप छान आहे याची. हे बघा आतमध्ये बघा, आतमध्ये पण दिसायला खूप सुंदर आहे. डिझाईन सगळी सेमच आहे. बंद आहे. ओके, तर मित्रांनो बघा अशा प्रकारे ओपन होणार आहे. आणि लॉकर पण बघा पूर्ण फिनिशिंग मध्ये आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. बघा तुम्हाला पूर्ण दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. बघा अशा प्रकारे. बघा अशामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतो. बघा हा एक कलर आहे, आणखी एक कलर आहे हा. बघा
सॉरी, कलर का पाच साल गारंटी है.
पाच वर्षाची वॉरंटी. ओके, तर मित्र बघा कलरची ना पाच वर्षाची वॉरंटी असणार आहे. तुम्हाला कलरला काही झालं तर तुम्हाला रिपेअर करून भेटून जाईल, म्हणजे न्यू पेंट होऊन भेटून जाईल तुम्हाला.
तीन हजार तीन हजार चार हजार तीन हजार घेते ना.
बघा
हा दिसा म्हणतो.
तर मित्र बघा हा एक आहे, किती सुंदर आहे, तीन दरवाजांचा आहे. याचा काय प्राइस आहे?
सोळा पाचशे.
सोळा पाचशे. तर मित्रांनो सोळा हजार पाचशे रुपयाला आहे, तीन दरवाजाचा आहे. दाखवा ना ओपन करून कसं आहे ना. तर बघा मित्र किती सुंदर आहे, अशा प्रकारे असणार आहे. हे बघा हे बघा हे खाली दोन कप्पे, ड्रॉवर दिलाय आणि हा लॉकर बघा इथे वरती आहे. आणि इथे कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन आहे. त्या डिझाईन त्या आतल्या डिझाईनपेक्षा ही डिझाईन थोडी वेगळी आहे. हे बघा याच्यामध्ये पण ऑप्शन दिलेला आहे. आणि खाली पण ड्रॉवर दिलेला आहे बघा, खाली पण तीन ड्रॉवर आहे. तर बघा मित्रांनो सहा बाय चारची साईज आहे याची. हा किती सुंदर आहे, I hope तुम्हाला नक्की आवडेल. बघा त्याच्यामध्ये सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये याच्यामध्ये तीन डोअर आहे, याच्यामध्ये दोन डोअर आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे हा.
क्रांती कंपनीची.
हे बघा, क्रांती कंपनीची. याची वॉरंटी किती?
पाच वर्ष.
याची पण पाच वर्षाची वॉरंटी. ओके, तर मित्रांनो बघा याची पण वॉरंटी आहे ना पाच वर्षाची असणार आहे. तुम्हाला दाखवतो म्हणजे पूर्ण समजेल. प्राइस किती बोलली याची?
ये जाएगा आपको साढ़े बारह.
साडेबारा हजार रुपये. तर मित्रांनो साडेबारा हजार रुपयाला आहे. आणि बघा याच्यामध्ये सेम कलर आहे, कलर थोडा वेगळा आहे, डिझाईन सगळी सेमच आहे. हे बघा हे बघा अशा प्रकारे इथून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल.
ये वाला है.
हम्म, चालेल. बघा अशा प्रकारे. याची प्राइस काय?
ये बावीस तारीख.
बावीस हजार. तर मित्रांनो बावीस हजार रुपयाला आहे. कोणता आहे?
क्रांतीची हेवी क्वालिटी, दहा वर्षाची वॉरंटी आहे.
अच्छा, हेवी क्वालिटीमध्ये. तर मित्रांनो जी दहा वर्षाची वॉरंटी आहे, क्रांती कंपनीचं आहे. बघ मटेरियल हेवी आहे, त्यामुळे याची प्राइस पण जास्त आहे आणि वॉरंटी पण जास्त आहे याची. बघा पूर्ण मॅट फिनिश आहे. बघा, जवळून बघा दिसून येईल, समजेल बघा किती सुंदर टेक्स्चर आहे याच्यावरती. सगळ्यांवरती खूप सुंदर सुंदर टेक्स्चर बनवलं आहे, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट कराल तुम्हाला समजून येते त्यांची क्वालिटी काय. तर मित्रांनो तुम्हाला मी कबाट वगैरे दाखवला, sofa cam bed दाखवला. आता आपलं तुम्हाला ना मी bed दाखवतो. हो, लाकडी bed आहे इथं. बघा लाकडी bed आहे, बघा किती मोठा आहे,
साग का लकड़ा है छः बाई पाँच का, सहा बाई पाँच,
सहा बाय पाचचा. तर मित्रांनो सहा बाय पाचची साईज आहे, सागच्या लाकडापासून बनलेला आहे.
तीन वर्षाची वॉरंटी है.
व तीन वर्षाची वॉरंटी. ओके, तर मित्रांनो तीन वर्षाची वॉरंटी आहे. हे गादी वगैरे सोबत आहे या ती वेगळी येईल?
पूरा ये का आपका ही है.
अच्छा पूर्ण. तर मित्रांनो बघा पूर्ण सेट असणार आहे, गादी वगैरे आणि पिलो पण. तर बघा मित्रांनो पूर्ण सेट आहे. या इतक्या प्रा-, कमी प्राईसमध्ये तुम्हाला या गादी आणि त्याचे पिलो वगैरे कुठेच भेटणार नाही, पण तुम्हाला इथे भेटून जाईल.
बारह हजार.
बघा बारा हजार रुपयामध्ये आहे. आणि बघा इथं पाठी किती सुंदर डिझाईन केलेली आहे. बघा तिकडे तुम्हाला दाखवतो बघा, ती ओपनमध्ये पॅकिंगमध्ये समजून येत नसेल, पण बघा तशा प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये वेगळी डिझाईन डिझाईन पण भेटून जाईल ना. तर बघा मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये वेगळी डिझाईन पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल.
डायनिंग
बघ, एक मिनिट. आणि या खालचा बघ बघा अशा प्रकार किती सहा बाय सहा.
हा सहा बाय सहाची, सहा बाय सहा.
तर मित्र बघा हा सहा बाय सहाची साईज आहे याची, मॉडर्न डिझाईनमध्ये आहे. याची प्राइस काय असणार आहे?
हे सोळा हजार
सोळा हजार रुपये गादी बिदी सोबत.
सगळे.
तर मित्र बघा गादी वगैरे आणि पिलोन सोबत आहे ना सोळा हजार रुपयाला आहे. बघा. बघा अशा प्रकारे असणार आहे. खाली तुम्हाला दाखवलं ना बघा अशा प्रकारे डिझाईन असणार आहे. आणि पाठी बघा अशा प्रकारे डिझाईन आहे. आणि ही तर तुम्हाला दाखवलीच बघा ही याच्यामध्ये पण फ्रंटला डिझाईन केलेली आहे. बघा किती सुंदर डिझाईन आहे. बघा इथं डायनिंग टेबल पण आहे. या डायनिंग टेबलची प्राइस काय?
हे साडेआठ
साडेआठ हजार रुपये. तर मित्रांनो साडेआठ हजार रुपयाला आहे. फोर सीटर आहे. बघा ही काच आहे मार्बल आहे?
मारवल.
ओके, तर मित्रांनो मार्बल आहे. बघा मार्बल पण एकदम बघा थिकनेस बघा मार्बलची किती जास्त आहे. आणि हे चेअर आहे सगळ्या. आणि बघा इथं TV unit पण आहे इथं. अशा प्रकारे आहे. त्याची प्राइस काय असणार आहे?
हे साडेआठ,
साडेआठ हजार रुपये. तर मित्रांनो साडेआठ हजार रुपये. आणि साईज काय जी?
सहा बाय पाच,
सहा बाय पाच. ते आणि वॉरंटी तीन वर्षाची वॉरंटी.
तीन वर्ष.
तर मित्रांनो सहा बाय पाचचा आहे, तीन वर्षाची वॉरंटी असणार आहे. बघा किती सुंदर आहे. आणि सेम त्याच्यामध्ये आहे, फक्त डिझाईन थोडी वेगळी आहे. त्याची पण सेमच प्राइस आहे ना? ओके, तर मित्रांनो त्याची पण सेम प्राइस आहे. साईज पण सेमच आहे दोघांची, सहा बाय पाच. आपल्याला नक्की आवडेल.
बघा, हे तुम्हाला दाखवतो अशा प्रकारे असणार आहे. बघा बघा हे सगळे ड्रॉवर आहे, एक दोन तीन आणि एक कप्पे दिले. जर तुम्हाला काही स्टोरेज करायचं तुम्ही करू शकता. बघा अशा प्रकारे आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. आणि इथे काय तुम्ही जर सोपीच्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा डॉक्युमेंट वगैरे तेही ठेवू शकता. बघा इथे पण आहे. हे बघा लाईट पण लागलेली आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही रात्री लाईट वगैरे लावलं तर आणखी सुंदर दिसणार आहे ते. तर मित्र बघा हा लाकडी डायनिंग टेबल आहे, बघा किती सुंदर आहे. कोणत्या लाकडाचा बनलेला आहे?
साक्षी
सागच्या लाकडाचा. ओके, तर मित्र बघा सागच्या लाकडाचा आहे. आणि बघा हे मार्बल आहे वरती, बघा किती सुंदर आहे. पंधरा हजार रुपये ना?
पंद्रह हजार
तर मित्रांनो पंधरा हजार रुपये. आणि वॉरंटी काय असणार आहे याची?
तीन
तीन वर्षाची वॉरंटी. तर मित्रांनो बघा पंधरा हजार रुपये आणि तीन वर्षाची वॉरंटी असणार आहे. फोर सीटर आहे. बघा एक दोन तीन चार, बघा किती सुंदर दिसायला. मग तुम्हाला चेअर दाखवतो बाहेर काढून, म्हणजे तुम्हाला समजेल. बघा बघा अशा प्रकारे असणार आहे. लाकडामध्ये पण खूप छानपैकी डिझाईन केलेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. बघा. आणि बघा हा एक आहे, याची का प्राइस आहे? याची सेम पंधरा हजार रुपये. तर मित्र बघा याची पण प्राइस पंधरा हजार रुपये. हा पण फोर सीटरच आहे ना?
हाँ,
ओके, तर मित्र बघा हा पण फोर सीटर आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा याची सीट आहे ही आणि काचेच आहे आणि याच्यावरती मार्बल भेटेल तुम्हाला आणि त्याच्यावरती काच असणार आहे. तर मित्र बघा इथे लाकडी सोफा सेट पण आहे. एक सोफा आहे आणि दोन चेअरचा सेट आहे. याची प्राइस काय असणार आहे सोफा सेटची?
इधर से है
दस हजार. तर मित्रांनो दहा हजार रुपये. आणि कसला बनला हा? लाकूड कोणता आहे?
सात
सागचा लाकूड आहे. ओके, तर मित्रांनो सागचा लाकूड आहे. मग याच्यावर पण छानपैकी डिझाईन केलेली आहे बघा, अशा प्रकारे असणार आहे. साईडला बघा डिझाईन वगैरे. बघा इथे पण आहे, दहा हजार रुपयाला आहे. बघा खूप स्पंज पण याचा छान आहे. याचा स्पंज कोणता आहे? याचा फॉर्म आहे.
फॉर्म है, फॉर्म हिमालय कंपनी, हिमालय
ओके, कोणता? हिमालयन. तर मित्रांनो फॉर्म आहे, हिमालय कंपनीचा आहे.
तीन साल वारंटी है।
बघा तीन वर्षाची वॉरंटी असणार आहे. बघा हा पण सेम प्राईसचा आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा साईडला हिमालयन कंपनीचा फॉर्म आहे. बघा हा एक इथं sofa cam bed आहे. याची काय प्राईस आहे?
कौन सा? ये बाईस है,
बावीस हजार. तर मित्रांनो बावीस हजार रुपयाला आहे.
आठ बाई छः का है सोफा कम bed, आठ बाई छः।
किती? आठ बाय छे. तर मित्रांनो आठ बाय सहाची साईज आहे. बघा किती सुंदर आहे. इथे स्टोरेजसाठी जागा पण दिलेली आहे. बघ तर बघा इथे स्टोरेजसाठी जागा पण आहे, होणार नाही आहे. बघा स्टोरेजसाठी मोठी जागा आहे. हे बघा अशा प्रकारे ओपन होणार आहे. बघा किती सुंदर आहे बघा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पाहिजे असेल तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला भेटून जाईल इथं. आणि ह्याच्यावरती पण छानपैकी डिझाईन केलेली आहे. कोणता कपडा आहे ना का लेदर आहे?
Fabric
fabric. Okay, तर मित्रांनो फॅब्रिकचा आहे. याची वॉरंटी किती असणार आहे?
दोन वर्षाची.
दोन वर्षाची वॉरंटी. ओके, तर मित्रांनो दोन वर्षाची वॉरंटी असणार आहे.
हा बघा wardrobe
आणि बघा हा wardrobe आहे,
आठ बाय पाचची,
बघा आठ बाय पाचचा आहे,
सोळा हजार.
सोळा हजार रुपयाला आहे, आठ बाय पाचचा आहे. बघा किती सुंदर दिसायला. बघा इथे कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. खाली लॉकर आहे आणि दोन ड्रॉवर दिलेले आहे. आणि बघा इथे मिरर आहे फ्रंटला. हे बघ इथे पण कप्पे दिलेले आहे, एक दोन तीन चार, आणि खाली ड्रॉवर आहे दोन. बघा या साईडला पण आहे. बघा इथे पण तुम्ही कपडा कपडे हँग करू शकता. जर तुम्हाला ही प्लाय नसेल पाहिजे तुम्ही याला काढू शकता. बघा इथे ऑप्शन दिलेला आहे. आणि खाली बघा एक लॉकर दिलेला आहे, सॉरी ड्रॉवर दिलेला आहे. अशा प्रकारे असणार आहे. आणि खाली दोन कप्पे आणि हा ड्रॉवर आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. आणि वरती पण ऑप्शन दिलं आहे, जर तुम्हाला काही वस्तू स्टोरेज करायची असेल तुम्ही करू शकता. हे बघ. याची वॉरंटी किती असणार आहे?
दोन वर्षाची.
दोन वर्षाची वॉरंटी. ओके, तर मित्रा बघा दोन वर्षाची वॉरंटी असणार आहे. बघा अशा प्रकारे किती सुंदर टेक्स्चरमध्ये आहे, कलर खूप छान आहे त्याचा. बघा
आपण
तर बघा मित्रांनो हा एक आहे
आठ बाय चारची साईज,
बघा आठ बाय चार. तर मित्रांनो आठ बाय चारची साईज आहे, बारा हजार रुपयाला.
बारा हजार.
ओके, हा कसला बनलेला आहे? लाकडाचा या
पूर्वेस
वूड बेस? ओके, तर मित्रांनो वूड बेसचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि वरती पण स्टोरेजसाठी दोन जागा आहे. बघा इथे कप्पे अशा प्रकारे एक दोन तीन चार कप्पे आणि खाली दोन ड्रॉवर दिले. आणि बघा हा लॉकर आहे आणि ते कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन आहे. फक्त डिझाईनमध्ये थोडे थोडे फेरबदल आहे, बाकी सेमच आहे. हे बघा वरती पण हायड्रॉलिक दिलाय, तुम्ही आरामात त्याला ओपन करू शकता.
जोडो जोडो चाय लेकर
हो. याची वॉरंटी किती असणार आहे? वॉरंटी दोन वर्षाची असणार आहे. बघा अशा प्रकारे. आणि बघा आणि बघा हे wardrobe wardrobe आहे.
लाइट बंद कर दे, चाय लेके सकती.
हे बघा हे सुंदर आहे. बघा तुम्हाला दाखवतो पूर्ण, म्हणजे पूर्ण लुक समजून आहे.
बावीस हजार.
बघा बावीस हजार रुपयाला आहे. लाकडाचा आहे हा पण वूड बेस.
पूर्वी
ओके, तर मित्रांनो हा पण वूड बेसचा आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. बघा किती मोठा आहे. आणि साईज काय आहे ती?
आठ बाय सात.
आठ बाय सहा. तर मित्रांनो आठ बाय सहाची बघा वरती पण स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. हे बघा इथे कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन आहे आणि ती प्लाय काढण्याचा पण ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्हाला ती प्लाय वगैरे नाही पाहिजे असेल ना, जर तुम्हाला पूर्ण साडी वगैरे किंवा कपडे वगैरे जॅकेट वगैरे काही हँग करायचं असेल तुम्ही आरामात हँग करू शकता. बघा इथे पण ड्रॉवर दिलेला आहे बघा. आणि बघा बघा याचा ऑप्शन, याचा यूज काय?
आपण ये साड़ी बीड़ी रखने के लिए.
ओके, तर मित्र बघा हे साडी वगैरे हँग करण्यासाठी आहे. साडी वगैरे तुम्ही हँग करू शकता बघा अशा प्रकारे. आणि बघा इथपर्यंत असणार आहे.
प्रेस वगैरे करून तुम्ही त्यामध्ये हँग करू शकता. आणि खाली पण ऑप्शन दिलेला आहे बघा, असं सुंदर आहे. आणखी बघा ह्या साईडला पण आहे बघा, वरती आहे काय, इथे पण दोन ड्रॉवर आहे वरती स्टोरेजसाठी. बघा अशा प्रकारे इथे पण कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन आहे. दोन ड्रॉवर दिले आहे, एक लॉकर आहे आणि दोन कप्पे खाली. बघा बघा अशा प्रकारे बघा ते स्मूथली ओपन होतात आहे. आणि त्या त्याच्यामध्ये पण बघा तुम्ही काही डॉक्युमेंट तुमचे स्टोअर करू शकता. बघा अशा प्रकारे ओपन होणार आहे. याची वॉरंटी किती असणार आहे?
तीन सात
तीन वर्षाची. ओके, तर मित्रांनो बघा याची वॉरंटी ना तीन वर्षाची. आणि प्राइस काय बोलले?
बावीस.
बावीस हजार. तर मित्रांनो याची प्राइस बावीस हजार रुपये आणि तीन वर्षाची वॉरंटी असणार आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर भेटून जातील आपल्याला. ओके, तर मित्रांनो बघा याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातील, टेक्स्चर वगैरे असेल ना, डिझाईन वगैरे तुम्हाला भेटून जाईल. तर बघा मिरर पण लागलेलं आहे फ्रंटला दोन. आणि बघा स्लायडिंगवाला wardrobe आहे. हे बघा इथे पण ऑप्शन दिले आहे, तुम्ही कपडे वगैरे हँग करू शकता. जर तुम्हाला ही प्लाय नसेल पाहिजे ना, तुम्ही याच्यामध्ये पण काढू शकता, ऑप्शन दिलेला आहे. बघा याच्यामध्ये एक दोन तीन चार चार कप्पे आहे आणि वरती पण स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. बघा अशा प्रकारे हे बघा याच्यामध्ये पण हायड्रॉलिक आहे, तेव्हा लागलेलं तिकडे हायड्रॉलिक, तुम्ही आरामात त्याला ओपन करू शकता. तुम्हाला ओपन करण्यासाठी जरा सुद्धा त्रास होणार नाही. तर बघा इथे पण मिरर लागलेला आहे, किती भला मोठा मिरर आहे हा. आणि बघा इथे पण स्टोरेजसाठी जागा आहे. बघा हे बघा वरती पण स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. इथे कपडे हँग करण्यासाठी ऑप्शन आहे. दोन ड्रॉवर आहे, एक लॉकर आहे आणि खाली दोन कप्पे आहे. याची प्राइस काय असणार आहे?
हे अठरा पाचशे.
अठरा पाचशे. तर मित्रांनो अठरा हजार पाचशे रुपये प्राइस आहे. आणि याची वॉरंटी दोन वर्षाची वॉरंटी.
दोन वर्ष.
ओके, तर मित्रांनो हा पण बघा वूड बेसचा आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला सगळे दाखवले ना मी wardrobe, हे सगळे वूड बेसमध्ये बनलेले बघा अशा प्रकारे. तर बघा इथे तुम्हाला sofa cam bed आहे, हा पण sofa cam bed आहे मित्रांनो. बघा ते सुंदर आहे, ग्रे कलरमध्ये आहे. याची प्राइस काय?
अठरा हजार.
अठरा हजार रुपये. तर मित्रांनो याची प्राइस अठरा हजार रुपये. याच्यामध्ये पण बघा अशा प्रकारे तुम्ही याला ओपन करू शकता. बघा मी एका हाताने ओपन करून घेतलं, इतका इझिली ओपन होत आहे. हायड्रॉलिक पण लावलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा इथे, तर बघा हे अशा प्रकारे असणार आहे मित्रांनो. इथे स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे. आणि साईज काय याची?
हे सात बाय चारची.
सात बाय चार. तर मित्रांनो बघा ही सात बाय चारची आहे. जर तुमच्या घरामध्ये जागा वगैरे कमी असेल ना तर तुम्ही याला याचा यूज करू शकता. बघा छोट्याशा जागेमध्ये आरामात हा ऍडजस्ट होणार आहे. आणि बघा हे पिलो आहे ना जे, हे बघा हे फिक्स आहे याच्यामध्ये आणि हे नेक ऍडजस्टेबल आहे, तर तुम्हाला ऍडजस्ट करायचं करू शकता. बघा इथे ग्लास होल्डर पण दिलेला आहे.
लाईट बंद कर उधर.
हे बघा बघ हा एक आहे.
ये मिनी सोफा है, छः बाई चारची,
तर बघा मिनी सोफा आहे मित्रांनो, सहा बाय चार.
सहा बाय चारची, दस हजार पाच सौ.
तर मित्र तर मित्रांनो मिनी सोफा आहे, सहा बाय चारचा आहे, दहा हजार पाचशे रुपयाला आहे. बघा अशा प्रकारे डिझाईन बघा किती सुंदर आहे. वेल्वेटमध्ये आहे, वेल्वेटचा कपडा आहे. बघा. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल असणार आहे पूर्ण. आणि बघा इथे पाठी पण हे पूर्ण कम्फर्टेबल आहे. बघा अशा प्रकारे. याची वॉरंटी काय असणार आहे?
दो साल,
दो साल. आणि याचा फॉर्म कोणता आहे?
बत्तीस डेज सेटी करना
बत्तीस डेसिकल. तर मित्रांनो फॉर्म आहे ना बत्तीस डेसिकलचा आहे. आणि त्याची वॉरंटी किती असणार आहे?
पहले ना दो साल,
दोन दोन वर्ष. तर मित्रांनो याची बघा फॉर्मची आहे ना दोन वर्षाची वॉरंटी असणार आहे.
सोलह हजार रुपये का,
तर मित्रांनो बघा सोळा हजार रुपयाला आहे. बघा लेदरमध्ये आहे. बघा याची साईज काय याची? सात बाय नऊ. तर मित्रांनो सात बाय नऊचा आहे. बघा किती सुंदर आहे, ग्रे कलरमध्ये आहे. हे बघ ह्याच्यामध्ये नेक ॲडजस्टेबल दिलेला आहे आणि कुशन याची फिक्स आहे, लेदरचा आहे. तर मित्र बघा ही rocking chair पण आहे. याची प्राईस आहे ना चार हजार रुपये. सागच्या लाकडापासून बनलेली ही पण. याच्यामध्ये पण तुम्हाला बघा वेगवेगळ्या डिझाईनची भेटून जाईल. ही पण खूप सुंदर आहे. आणि सोबत याची कुशन आहे नाही गादी, ही पण तुम्हाला भेटणार आहे. बघा मित्रांनो मंदिर पण किती सुंदर आहे, व्हाईट कलरमध्ये आहे. याची प्राईस काय?
छः हजार,
सहा हजार रुपये. तर मित्रांनो याची प्राईस सहा हजार रुपये. आणि याची वॉरंटी काय असणार?
दो साल,
दोन वर्षाची वॉरंटी. ओके. तर मित्रांनो सहा हजार रुपयाला आहे, दोन वर्षाची वॉरंटी. आणि साईज काय याची?
सहा पाच बाय दोनशे.
पाच बाय दोन. तर मित्रांनो पाच बाय दोनची साईज आहे. बघा किती सुंदर आहे. आतमध्ये लाईट पण आहे आणि बॅक साईडला पण लाईट आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. ओम बघा किती सुंदर दिसत आहे. आणि समयांची डिझाईन पण आहे, घंटी आहे लागली. आणि बघा साईडनी पण डिझाईन केलेली आहे. बघा अशा प्रकारे. I hope तुम्हाला नक्की आवडेल. हा पण वूड वूड बेस आहे ना? ओके.
वुड बेस वुड
तर मित्रांनो हा पण वूड बेस आहे. बघ, सुंदर आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटून जातील आपल्याला. तर बघा मित्रांनो आणखी पण डिझाईन आहे, तुम्हाला दाखवतो. बघा इथे हे बघा अशा प्रकारे. बघा थोडं कलरमध्ये डिफरन्स होतो थोडा थोडा. हे बघा अशा प्रकारे लाईट जळते बघा किती सुंदर दिसतंय. वेगवेगळी लाईट आहे, मल्टिपल कलर. तर मित्रांनो बघा टिपोय पण आहे, सागच्या लाकडाचा आहे आपण. तर मित्रांनो हा बघा साग सागच्या लाकडाचा आहे, पंचवीसशे रुपयाला आहे. बघा ग्लासवरती पण किती सुंदर डिझाईन केलेली आहे. हे बघा ह्याच्यामध्ये पण आहे, बघा इथे पण.
याच्यामध्ये वेगवेगळे साईज पाहिजे तुम्हाला, वेगवेगळी साईज पण भेटून जाईल. हे बघा डिझाईन आहे आणि वेगवेगळ्या साईज पण आहे ना आपल्याकडं. ओके, तर मित्रांनो बघा वेगवेगळ्या साईजमध्ये पण भेटून जाईल आणि डिझाईनमध्ये पण सुंदर सुंदर डिझाईन आहे. पंचवीसशे रुपयाला बघा, सागवानचा आहे. आणि जर तुम्हाला असं पाहिजे असेल ना बघा वूड बेसमध्ये, तर बघा अशा प्रकारे. याची का प्राईस असणार?
पंद्रह सौ.
पंधराशे रुपये. तर मित्रांनो पंधराशे रुपयाला बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये सुंदर दिसत आहे. याच्यामध्ये पण बघा, याच्यामध्ये कप्प्याचा ऑप्शन दिलेला आहे आणि दोन ड्रॉवर आहे आणि याच्यामध्ये दोन ड्रॉवरचा ऑप्शन दिला आहे. मग तुम्हाला काही वस्तू स्टोरेज करायचं असेल तुम्ही करू शकता. तर मित्रांनो बघा इथे ऑफिस चेअर पण आहे बघा, अशा प्रकारे असं तुम्हाला दाखवतो. साडेतीन हजार रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या साईजच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या भेटून जातील. हे बघा ही साडेतीन हजार रुपयाला आहे. हे बघा ही साडेतीन हजार रुपयाची आहे. बघा त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन, आणखी तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल ना तेही तुम्हाला भेटून जाईल. मग तुम्हाला दाखवतो बघा समजून येईल. हे बघा ही हेवीमध्ये आणखी म्हणजे प्लास्टिकचे चेअर वगैरे किंवा बघा असं आउटडोअर तुम्हाला टी टेबल ठेवायचं असेल ना ते तुम्ही ठेवू शकता. बघा तेही तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा लहान मुलांचे सायकलिंग वगैरे. हे बघा शू रॅक पण पाहिजे तर शू रॅक पण तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल. म्हणजे खूप साऱ्या वस्तू तुम्ही घरगुती इंटिरियरच्या वस्तू तुम्हाला भेटून जातील. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो या शॉपची सर्व डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला कोणत्याही वस्तू पाहिजे असेल तर तुम्ही बाय करू शकता. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.